बाबा, मला पैका हवंय, शाळेसाठी नवीन दप्तर घ्यायचंय.
मागल्याच टायमाला घेतलं की, इतक्यात खराब बी झालं.
बाबा, ते दप्तर घेऊन 2 वर्ष होऊन गेलेत, फाटलं बी ते.
मग शिवून वापर, पैसे नाहीत, नवं दप्तर नाही मिळणार.
आई, अंगणवाडी ताई आलीये.
अहो ताई, या ना घरात.
नाही, येळ नाही बघ. ग्रामपंचायतीच्या ऑफिसात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती देणार आहे. गावातील अजून बऱ्याच घरांमध्ये निरोप पण द्यायचे. तवा उद्या तुम्ही दुपारी आठवणीनं यायचंय हं.
नमस्कार माता आणि भगिनींनो, आपल्या महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. वय वर्ष 21 ते 65 मधील महाराष्ट्रातील रहिवासी महिलांना आर्थिक समृद्धीसाठी दरमहा 1500 रुपये म्हणजेच वर्षाला 18,000 रुपये मिळणार आहेत. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असलेल्या राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसंच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र असतील. लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या वेबसाईटवर जायचं. या वेबसाईटवर सगळी माहिती दिली आहे. योजनेसाठीची पात्रता, अपात्रता आणि अर्ज भरण्याची प्रक्रिया दिलेली आहे. यावर दिलेल्या सूचनांचं पालन करून योग्य ती कागदपत्रे अपलोड करून अर्ज भरता येईल. ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांना अंगणवाडी सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, आशा सेविका, वॉर्ड अधिकारी, मनपा बालवाडी सेविका, मदत कक्ष प्रमुख, आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. या योजनेच्या अर्ज प्रक्रियेसाठी आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड, हमीपत्र, बँक पासबुक आणि फोटो आवश्यक आहे. कोणाला या योजनेबाबत प्रश्न असतील तर मला विचारू शकता.
साहेब, आमचं मूळ गाव मध्य प्रदेश हाय, पण गेल्या 25 वर्षापासून इथंच राहतोय. मग आम्हाला योजनेचा लाभ मिळेल की नाही?
हो, नक्कीच लाभ मिळेल. त्यासाठी तुम्हाला जन्म दाखला किंवा महाराष्ट्रातील 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक कागदपत्र द्यावं लागेल.
या योजनेचं पैसं कसं मिळतील?
मी अगोदर सांगितल्याप्रमाणे पात्र महिला भगिनींना योजनेचे पैसे आधार संलग्न असलेल्या त्यांच्या बँक खात्यात जमा होतील.
साहेब, अर्ज कवापासून मिळणार आणि त्यासाठी किती पैसे लागतील?
अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाही.
अगं, दप्तर घ्यायला पैसे कुठून आलं तुझ्याकडं?
आपल्या महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं पैसं मिळालं. भगिनींच्या संसाराला हा भरभक्कम आधार, पाठीशी उभे राहिले महाराष्ट्र सरकार.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थी पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होत आहेत. या आर्थिक मदतीतूनच एक नवी आशा जागृत तर होतीये, शिवाय लाखो करोडो महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणातून त्यांचे जीवनमानही उंचावणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासन.